नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्ताने मंत्री गिरीश महाजन यांनी भाषण केलंय. या भाषणादरम्यान त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यानं वन विभागाच्या कर्मचारी माधवी जाधव आणि दर्शना चौपुरे यांनी आक्षेप घेतलाय. या संदर्भात या महिलांनी गिरीश महाजन यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. महाजनांविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी वनरक्षक कर्मचारी महिलांनी केली आहे. गिरीश महाजन यांच्याकडून पालकमंत्री पद काढून घ्यावं अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर जर कोणाला पडला असेल तर तो लक्षात आणून देण्यासाठी वेळ लागणार नाही असंही केदार यांनी स्पष्ट केलंय. याचबरोबर संबंधित आंदोलनात सहभागी झालेल्या भारतीय महिलांना त्यांनी सल्यूट करत त्यांचं कौतुक केलंय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर टीका करताना संभाजी भिडे यांची जीभ घसरली आहे. शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोह आहे अशी खोचक टीका त्यांनी केली आहे. पवार म्हणजे महाराष्ट्राला आणि देशाला लागलेली कीड आहे, त्या राज्यात अशी कीड लागली असून लवकरात लवकर ही कीड काढून टाकली पाहिजे असा तिखट शब्दात त्यांनी शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये ईव्हीएम विरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. आंदोलकांनी ईव्हीएम आणि आमदार नारायण कुचे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी दिली आहे. ईव्हीएममुळे पारदर्शक निवडणुका होत नसल्याचा दावा करण्यात आलाय. चंद्रपुरात काँग्रेसचाच महापौर होणार असा दावा खासदार pratibha dhanorkar यांनी केलाय. खासदार pratibha dhanorkar आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. भाजपने कितीही प्रयत्न केला तरी आकड्यांचं गणित काँग्रेसच्या बाजूने असल्याचं धानोरकर यांनी सांगितलंय. प्रजासत्ताक दिनी मुंबईच्या अरबी समुद्रात तिरंगा ध्वज फडकवलाय. भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबई अरबी समुद्राच्या मध्यभागी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्रजासत्ताक दिन साजरा केला गेलाय. समुद्राच्या लाटांवर डोलणाऱ्या अत्याधुनिक पर्यटन नौकेवर देशाचा तिरंगा फडकवला गेलाय. गोंदियाच्या अर्जुन मोरगावमध्ये तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून कार्यालयाची इमारत ही जीर्ण अवस्थेत असल्यानं बडोले यांनी महसूल विभागाकडे पाठपुरावा केलाय. या इमारतीच्या माध्यमातून नागरिकांना आणखी चांगल्या सुविधा मिळतील असा विश्वास मंत्री इंद्रनील नाईक यांनी व्यक्त केलाय. अमरावतीच्या येवदा ग्रामपंचायतमध्ये प्रजासत्ताक दिन सुरू असताना ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत प्रतिनिधी यांच्यामध्ये चांगलीच बाचाबाची झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा न ठेवल्यानं हा वाद निर्माण झालाय. ग्रामपंचायत कार्यालयासमोर अनुयायी मोठ्या प्रमाणात जमल्यानंतर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर ग्रामपंचायत प्रशासनाने माफी मागितल्यानंतर तणाव शांत झालाय. धुळ्यात नायब तहसीलदारावर कारवाईच्या मागणीसाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलाय. बनावट स्टॅम्प तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संदीप जमादार यांनी तहसीलदाराविरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गेल्या अनेक दिवसांपासून तक्रार दिली होती. मात्र पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्यानं संदीप जमादार यांनी आंदोलन सुरू केलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये भर दिवसा गोळीबार करून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढली आहे. कोणत्याही गुंडाच्या दहशतीखाली नागरिकांनी राहू नये, गुन्हेगारी टोळ्यांविरोधात पोलीस कडक कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितले. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.